ठरलं तर मग मालिकेच्या आजच्या भागात आपण पाहणार आहोत अर्जुन आणि सायली खाटाखालच्या पेटीमध्ये काही सापडतंय का ते शोधू लागतात, पण ती पेटी उघडत नाही. महिपत आणि साक्षी एका ठिकाणी येतात. पार्टीतून दीड तास साक्षी कुठे होती हे सिद्ध करण्यासाठी त्यांनी एक खोटी स्टोरी रचली होती. तो प्लॅन पूर्ण करण्यासाठी ते त्या जागेवर आलेले असतात. अर्जुन आणि सायली परत पेटी शोधत असताना प्रिया हळूच तिथून निघून किचनमध्ये जाते. तिला तिने गाठोडे कुठे ठेवलं होतं ते आठवतं आणि ती त्या जागेकडे जाते. ते गाठोडे काढून घेत असताना तिथे अडकलेला कंदील खाली पडतो. अर्जुन आणि सायली त्या आवाजाकडे जाते. प्रिया पळत पळत किचनमध्ये जाते. तिच्या हाताने किचनमधली भांडी खाली पडतात. अर्जुन आणि सायली परत किचनकडे जातात. प्रिया तिथून पुन्हा निसटते आणि सामानाचं गाठोडं घेऊन आश्रमाच्या बाहेर पडते. ती म्हणते, हा घाणेरडा आश्रम माझी एक दिवस वाट लावेल. आता मी त्या अर्जुन आणि सायलीची वाट लावणार. इकडे अस्मिता पाणी भरायला किचनमध्ये येते तर तिला अर्जुन आणि सायलीच्या रूमची लाईट चालू दिसते. प्रिया पोलिसांना कॉल करून आश्रमात कोणीतरी घुसला आहे असं सांगते. अस्मिता चोरून अर्जुन आणि सायलीच्या रूममध्ये घुसते. तिथे तिला ते दोघंही सापडत नाहीत. ती ओरडून सगळ्यांना वरती अर्जुन आणि सायलीच्या रूममध्ये बोलावते. सगळे काळजीत पडतात की ते दोघे आम्हाला न सांगता कुठे गेले असतील. महिपत आणि साक्षी खुणाच्या रात्री साक्षी कुठे होती याची खोटी स्टोरी बनवून ती मोबाईलमध्ये रेकॉर्ड करत असतात. साक्षी महिपतला विचारते की आपण रेकॉर्ड का करत आहोत. महिपत म्हणतो की त्या किल्लेदारला नुसती खोटी स्टोरी सांगून चालणार नाही, तर कसं घडलं ते सगळं असं पटवून द्यावं लागेल की त्याला आपल्यावर विश्वास ठेवावाच लागेल. हा व्हिडिओ रेकॉर्ड करून घरी गेल्यावर तू दहा वेळा शंभर वेळा बघायचा. झोपेतून उठून जरी तुला कोणी विचारलं त्या दिवशी दीड तास तू कुठे गायब होतीस तर तुला ती न अडखळता सांगता आली पाहिजे. साक्षीला महिपतचं म्हणणं पटतं. अर्जुन आणि सायलीला आश्रमात काही सापडत नाही. त्यांचं बोलणं चालू असताना अचानक पोलीस तिथे येतात. त्यांना पाहून अर्जुन सायली खूप घाबरतात. पोलीस पहिल्यांदा मागच्या दरवाजाकडे जातात. अर्जुन आणि सायली कसे तरी बाहेर निघून मागच्या बाजूला असलेल्या सुकलेल्या गवतात शिरतात. एक पोलीस त्याच गवताच्या आसपास कोणी आहे का ते बघत असतो. त्याला त्या गवताच्या पाचडात कोणीतरी घुसलं असेल याचा संशय येतो. नंतर तो पोलीस काठीने जोरात त्या गवतावर मारतो. पोलिसाच्या काठीचे मार अर्जुन आपल्या अंगावर घेतो. पुढच्या भागात आपण पाहणार आहोत सायली अर्जुनच्या अंगावरील काठीचे वन बर्फाने शेकत असते. सायली अर्जुनवर ओरडत असते की पोलिसांची परवानगी न घेता असं रात्री अपरात्री आश्रमात जाणं चुकीचं होतं. असं तुम्हाला काय शोधायचं होतं तिथं? अर्जुनच्या तोंडातून नकळत त्या गाठोड्याबद्दल सर्व सत्य बाहेर पडतं. तर प्रेक्षक हो, तुमच्या आवडत्या मालिकांचे अपडेट जाणूनसाठी या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.